नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, उद्या आहे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि उद्या झिम्मा टू हा सिनेमा I think स्वतःच्या तिसऱ्या आठवड्यात पदार्पण करतोय आणि तिसऱ्या आठवड्यात जाऊन सुद्धा या सिनेमाला आत्ता तरी भरपूर शोज आहेत. एकवीस आणि बावीस तारखेनंतर जेव्हा डुंकी आणि सलार रिलीज होतील तेव्हा आपल्याला या सिनेमाचं भवितव्य काय आहे ते कळेल. त्याचबरोबर Ekda Yeun Tar Bagha हा सिनेमा आणि त्याचबरोबर लंडन मिसळ हा सिनेमा, या दोनही सिनेमे आता स्वतःच्या दुसऱ्या आठवड्यात पदार्पण करतायत. लंडन मिसळचं फार भवितव्य आत्ता नाहीये. Ekda Yeun Tar Bagha या सिनेमाला आत्ताही दुसऱ्या आठवड्यात सुद्धा प्रत्येक थिएटरमध्ये एक एक शो आहेत आणि आशा करूया सेकंड वीकेंड जो आहे तो हा सिनेमा नक्कीच गाजवेल. आता उद्या पंधरा तारखेला या तीन मराठी सिनेमांबरोबर रिलीज होत आहेत एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार, गणपतीचा जय जयकार पण नाही, पाच सिनेमे, पाच मराठी सिनेमे एकाच दिवशी रिलीज होणार आहेत. यातले तीन मराठी सिनेमे जे आहेत ते फक्त आणि फक्त कल्याणच्या एका थिएटरमध्ये एक शो प्रत्येकी या तिन्ही सिनेमांना मिळालेला आहे. बाकी कुठेही या तीन सिनेमांना स्कोपच मिळालेला नाहीये. आणि हे तीन सिनेमे म्हणजे सोंग्या नावाचा हा सिनेमा, Rutuja बागवेसाठी खूप एक अभिमानाची गोष्ट होती खरी की तिचे कन्झिक्युटिव्ह दोन आठवड्यात दोन मराठी सिनेमे रिलीज होत आहेत. बट अनफॉर्च्युनेटली दोन्ही मराठी सिनेमे स्वतःचा झेंडा बॉक्स ऑफिसवर राहू शकणार नाहीये, ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचबरोबर क्लब फिफ्टी टू हा सिनेमा सुद्धा फक्त आणि फक्त कल्याणलाच आपल्याला बघायला मिळणार आहे. लई झकास याचा तर मी ट्रेलर किंवा टीजर बघितला पण नव्हता, मला आता पेटीएम बघितल्यानंतर कळलं की हा सिनेमा रिलीज होतोय. सो या तीन सिनेमांचं कल्याण जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला कल्याणला जाऊन हे तीन सिनेमे बघायला हवे आणि आशा करूया की एक शो जो मिळालाय तो शो तरी हाऊसफुल जाईल. पिल्लू बॅचलर नावाचा मराठी सिनेमा येतोय ज्याच्यात स्टारकास्ट तर भली मोठी आहे. शो सुद्धा याला मुंबईत जेमतेम सात आठ किंवा दहा असतील मॅक्स टू मॅक्स, प्रत्येक थिएटरमध्ये एक शो असा मिळालेला आहे. बट या सिनेमाचं भवितव्य तसंही काही फार दिसत नाहीये. सोमवारपर्यंत हा सिनेमा कदाचित कळलं तुम्हाला मला काय बोलायचं ते. आणि last but not the least, Makarand Anaspure यांचा कमबॅक असलेला छापा काटा हा सिनेमा आता युट्यूबवर बघायला गेलं तर या सिनेमाच्या ट्रेलरला दोन मिलियन व्ह्यूज आहेत, बट थिएटरमध्ये डाऊटफुल आहे. या सिनेमाला सुद्धा मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर जेमतेम पंधरा एक शो प्रत्येक थिएटरमध्ये एक एक शो असा दिला गेलेला आहे. आणि फ्रँकली अशी हाईप या पाचही सिनेमांची मार्केटमध्ये आत्ता तरी दिसत नाहीये. सो असं वाटतंय की या वीकेंडला तरी झिम्मा टू आणि Ekda Yeun Tar Bagha या दोन सिनेमांनाच प्रेक्षक पसंती देतील. म्हणजे या पाच सिनेमांबद्दल तुमचं काही मत आहे का, यांच्या रिलीज बद्दल, हे कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.